हॅलो मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी बोधगयाला गेली होती आणि तिथे मी एक लेमन टी ट्राय केली, जी की खूप रिफ्रेशिंग होती आणि खूप छान लागते. मला पर्सनली खूप आवडली होती. मी तिथे असेपर्यंत डेली ही लेमन टी घेत होते. सो आज मला पिण्याची इच्छा झाली पि म्हणून बनवत होते. सो तुमच्यासोबतही शेअर करावी वाटली म्हणून हा व्हिडिओ. तुम्ही बघू शकता, एका पातेल्यामध्ये मी चहाचं पाणी घेतलं आहे एक कप आणि त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकली आहे आणि चहापत्ती टाकली आहे अर्धा चमचा. च चहापत्ती आपल्याला थोडीच टाकायची आहे, जेणेकरून कलर येईल पण कडूपणा येणार नाही. बेसिकली आपल्याला ब्लॅक टी अगोदर बनवून घ्यायची आहे. साईडला काळं मीठ घ्यायचं आहे आणि लिंबू घ्यायचा आहे आणि हे चाट मसाला घ्यायचा आहे आपल्याला. चाट मसाला मेंडेटरी आहे. माझ्याकडं पॅकेटचा होता, सो मी पॅकेटचा यूज केला आहे. तुमच्याकडे घरगुती असेल चाट मसाला तोही तुम्ही यूज करू शकता. आणि खूप छान लागते ही रेसिपी, नक्की तुम्ही ट्राय करा. साईडला तुम्ही बघू शकता ग्लासामध्ये मी चाट मसाला, काळा मीठ आणि लिंबू पिळून घेतला आहे. आता आणि साईडला तुम्ही चहाला पण उकळी आलेली तुम्ही बघू शकता. आपली ही ब्लॅक टी तयार झाली की आपण ही पुढची प्रोसेस करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर नक्की शेअर करायला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, तसेच शेअरही करा तुमच्या फ्रेंड्सला ज्यांना चहा पिण्याची किंवा वेगवेगळ्या टी ट्राय करण्याची आवड आहे त्यांना नक्की ही रेसिपी शेअर करा. आणि एकदा बनवल्याच्या नंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी झाली आहे ती, कारण पर्सनली मला तरी खूप आवडते. सो तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता आपल्या ब्लॅक टीला मस्त उकळी आली आहे. अजून दोन मिनटं आपण उकळी काढून घेणार आणि त्याच्यानंतर मिक्स करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली ब्लॅक टी तयार झाली आहे आणि आता मी त्या ग्लासामध्ये मिक्स केली आहे.
आपली लेमन टी तयार आहे. एन्जॉय करा. Thank you.